नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 21 मे 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल संध्याकाळपर्यंत तुरीला काय बाजारभाव निघाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 10 क्विंटलची. कमीत कमी दर 6151 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6691 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6596 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. 8 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6350. त्यानंतर बाजार समिती हिंगोली, तूर गज्जर आवक आलेली होती 400 क्विंटलची, कमीत कमी दर 6325, सर्वसाधारण दर 6587 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6850. त्यानंतर बाजार समिती मुरुम, तूर गज्जर 278 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6101 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6528. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, 1079 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7150, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर अमरावती 4095 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6970, तर सर्वसाधारण दर 6860. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, आवक आलेली होती लाल तुरीची 7 क्विंटलची, कमीत कमी दर 4470 रुपये, जास्तीत जास्त दर 6225 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6130 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, तूर लाल 244 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6250 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6875 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते मित्रांनो 6560 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर, तूर लाल 1557 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर होते 6846 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रज, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल 83 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर <clears throat> 6525 रुपये, जास्तीत जास्त दर 6910, तर सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर अमळनेर, तूर लाल 50 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6100, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर 575 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6770, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अंबड वडीगोद्री 11 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5750 रुपये, जास्तीत जास्त दर 6700, तर सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड, तूर लाल आवक आलेली होती 4 क्विंटलची, कमीत कमी दर 6,900 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर तूर लाल आवक आलेली होती 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6,200 रुपये, जास्तीत जास्त दर 6,775 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव तूर लाल 10 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 2,400 रुपये, जास्तीत जास्त दर 6,566 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते मित्रांनो 6,550. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे जिल्हा अमरावती 56 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. काल संध्याकाळपर्यंत कमीत कमी दर निघालेले आहे 6,500 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते 6,700, तर जास्तीत जास्त दर 6,800. त्यानंतर दौंड केडगाव कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,250 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,200. त्यानंतर पुढील बाजार समिती राजुरा तूर लाल आवक आलेली होती 18 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6,425 रुपये, जास्तीत जास्त दर 6,800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,505 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल 1307 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तूर आवकेत थोडीफार घट बघायला मिळालेली असून काल मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर भाव देखील स्थिर बघायला मिळालेले आहे. तर दुधनी या ठिकाणी 1307 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5,500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,970, तर सर्वसाधारण दर 6,363. त्यानंतर पुढील बाजार समिती वैजापूर शिऊर तूर लोकल 21 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 4,900 रुपये, जास्तीत जास्त दर 6,460, तर सर्वसाधारण दर 6,154. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो परांडा तूर लोकल 6 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 6,500, तर सर्वसाधारण दर 6,300. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी जिल्हा आहे यवतमाळ तूर लोकल 120 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी मित्रांनो आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6,350, जास्तीत जास्त दर 7,000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6,850. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर 210 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,950 रुपये, जास्तीत जास्त दर 6,695, तर सर्वसाधारण दर 6,350. त्यानंतर बीड तूर पांढरी 9 क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6,251 रुपये, जास्तीत जास्त दर 6,712 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,521 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जामखेड तूर पांढरी 6 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6,600, तर सर्वसाधारण दर 6,550. त्यानंतर बाजार समिती शेवगाव तूर पांढरी 46 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, सर्वसाधारण दर 6500. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव भोतेगाव. तूर पांढरी 4 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6800, तर सर्वसाधारण दर देखील 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अंबड वडीगोद्री. तूर पांढरी 23 क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. काल संध्याकाळपर्यंत कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 6700, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती गंगापूर. तूर पांढरी 35 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6520 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे. या ठिकाणी 800 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर. तूर लाल आवक आलेली होती 1200 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7175 रुपये, तर सर्वसाधारण दर 7010 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. आवक आलेली होती 837 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. या ठिकाणी मित्रांनो जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6990 रुपये, कमीत कमी दर 6680 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव काल स्थिर बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.